उमळवाड फाटा जयसिंगपूर येथे चरस विक्री करणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारास अटक, शहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाने उमळवाड फाटा जयसिंगपूर येथे कारवाई करत रेकॉर्डवरील गुन्हेगारास चरस विक्रीसह रंगेहात पकडले. या कारवाईत सदतीस ग्रॅम चरस व इतर साहित्य असा एकूण शहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार यांनी जिल्ह्यातील अवैध अंमली पदार्थ व्यवसायाविरोधात कठोर कारवाई करण्याचे आदेश दिल्यानुसार ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ही धडक कारवाई केली. मिळालेल्या माहितीनुसार रेकॉर्डवरील गुन्हेगार दिलीप उर्फ दिलदार चोगोंडा कांबळे, राहणार उमळवाड उमळवाड तालुका शिरोळ हा चरस विक्रीसाठी उमळवाड फाटा येथे येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा लावून हॉटेल जमजमजवळ त्याला पकडले. अंगझडतीत त्याच्या ताब्यातून सदतीस ग्रॅम वजनाचा चरस व इतर साहित्य मिळून आले. त्याची एकूण किंमत अंदाजे शहात्तर हजार रुपये इतकी आहे. पोलिसांनी आवश्यक कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून पंचांसमक्ष मुद्देमाल जप्त केला असून आरोपीविरुद्ध जयसिंगपूर पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आरोपीविरुद्ध यापूर्वीही शिवाजीनगर, शाहूपुरी, राजारामपुरी व जयसिंगपूर पोलीस ठाण्यात चार गुन्हे नोंद आहेत. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे तसेच अंमलदार महेश पाटील, महेश खोत, संजय कुंभार, शुभम संगपाळ, लखन पाटील, संजय पडवळ, अशोक पवार, सुशील पाटील, राजेश राठोड व अनिल जाधव यांच्या पथकाने केले. सदर प्रकरणाचा पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत.